डोंगरकिन्ही ॲट्रॉसिटी प्रकरणातील आरोपींना करा अटक, बौद्ध समाज बांधवांचा जन आक्रोश मोर्चा धडकला तहसीलवर. मालेगाव तालुक्यातील डोंगरकिन्ही येथे झालेल्या ॲट्रॉसिटी प्रकरणात आरोपी हे आजपर्यंत मोकाट आहेत. त्यांना पंधरा दिवसापासून अटक केली नाही. त्यांना त्वरित जामीन मिळावी म्हणून त्यांना तपास अधिकारी सहाय्यक उप अधीक्षक नवदीप अग्रवाल ह्या प्रकरणाला ढील दिली असल्याने आरोपी फरार होण्यात मदत झाली. त्यामुळे आरोपी फरार झाले. त्यांनी भारतीय न्यायसंहिता पस्तीस कलमाचा दुरुपयोग करून सहकार्य केले असल्याने त्यांना त्वरित निलंबित करा म्हणून आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीने महिला पुरुष यांचे सहभागाने तालुक्यातील ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनात मालेगाव तहसील कार्यालय येथे हजारोच्या संख्येने जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी बबन बनसोड, गोवर्धनजी चोटमल, देवा इंगळे, अजाबराव सरदार, रमेश तायडे, अमोल पखाले, चेतन इंगळे, भाई जगदीश इंगळे, नगराध्यक्ष बाळासाहेब सावंत तथा तालुक्यातील सर्व बौद्ध समाज बांधव, सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.